धाराशिव येथील आक्रोश मोर्चात आता मनोज जरांगे यांनी पुन्हा मंत्री धनंजय मुंडे यांना थेट नाव घेऊन टार्गेट केलं आहे. यापुढे मराठ्यांना त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत जरांगे यांनी मुंडे यांना ललकारलंय. येत्या पंचवीस तारखेला मी तुमची सगळी मस्ती उतरवतो, असं म्हणत जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना थेट चॅलेंज दिलंय. धाराशिव येथील मोर्चात जरांगेंचा मूड आक्रमक दिसला. ते म्हणाले, यापुढे जर मराठ्यांना त्रास झाला तर सामना मनोज जरांगेंशी आहे. धनंजय मुंडे यांना सांगतो की तुमची टोळी थांबवा, ही धमकी नाही तर तुम्हाला सावध करतोय. यापुढे तुमच्या गुंडांनी कुणाला त्रास दिला तर लक्षात ठेवा, त्यांचा बंदोबस्त आम्ही करणार आहोत. तुमचं पाप झाकण्यासाठी समाजाचं पांघरून घेऊ नका. मी मागे लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडत नाही. मी पंचवीस तारखेपर्यंत काहीच बोलणार नाही. उपोषण झाल्यावर मराठा समाजास आरक्षण मिळाल्यावर धनंजय मुंडे तुझ्याकडे पाहतो, असा इशारा जरांगे यांनी दिलाय. आठ आरोपींना मोक्का लावण्यात आला. या विषयावर जरांगे यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले, संतोष देशमुख प्रकरणातील खून प्रकरणातील आरोपींवर मोक्का लागला, पण जर खंडणीतील आरोपीला मोक्का लागला नाही तर आम्हाला हा मोक्का मान्य नाही. खंडणीमुळेच हा गुन्हा घडला, त्यामुळे खंडणीतील आरोपींनाही मोक्का लागला पाहिजे. खंडणीतील आरोपी हे खुनाच्या गुन्ह्यातही आले पाहिजेत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही देशमुख कुटुंबाला शब्द दिला आहे तो पाळा, असं आवाहनही त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलंय. मराठा समाजास संबोधित करताना मनोज जरांगे म्हणाले, तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावा लागणार आहे. गाफील राहू नका, एकमेकांना मदत करा, नाहीतर मुर्दे पडतील. हे मूठभर आहेत, त्याचा माज उतरवण्यास वेळ लागणार नाही. मी त्यांना मोजत नाही, मोजणारही नाही. मी मरणाला घाबरत नाही, परंतु तुम्ही बेफिकीर राहू नका. या लोकांना नीट करण्याचा सर्व गोष्टी मराठ्यांच्या हातात आहे. आता जशास तसं उत्तर द्यावं लागणार आहे, असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय.